भाजप सरकार संविधानाला, लोकशाहीला मानत नाही. कोर्टाच्या आदेशाने या महापालिका निवडणुका होत आहेत. आमदार विश्वजित कदम. मिरजेतील प्रभाग क्रमांक 5मध्ये काँग्रेसकडून माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे तर राष्ट्रवादीकडून माजी नगरसेवक करण जामदार आणि शिरीन पिरजादे या 4 जण निवडणूक रिंगणात आहेत. मिरजेत या पॅनलमधील उमेदवारांच्या प्रचारासाठी जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, पलूस कडेगाव विधानसभेचे आमदार आणि माजी मंत्री विश्वजित कदम हे उपस्थित होते. मिरजेतील शास्त्री चौक येथे ही जाहीर सभा पार पडली. सभेसाठी राष्ट्रवादीचे विधान परिषदेतील आमदार इद्रिस नायकवडी, ज्येष्ठ नेते किशोर जामदार हेही उपस्थित होते. सभेत बोलताना आमदार विश्वजित कदम यांनी भाजपवर टीकास्त्र सोडले. भाजप सरकार हे संविधानाला व लोकशाहीला मानत नाही. सर्वसामान्य लोकांच्या मतदानाच्या अधिकाराला हे सरकार मानत नाही. भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या नव्हत्या. कोर्टाच्या आदेशाने या निवडणुका होत आहेत. नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपल्यावर महापालिकेवर प्रशासकाला बसवून कोट्यावधी रुपयांचे टेंडर काढून राज्य सरकारने भ्रष्टाचार केल्याचा आणि आपल्या काही प्रभागाचा आणि लोकांचा विकास करून घेतल्याचा गंभीर आरोप आमदार विश्वजित कदम यांनी लगावला आहे. तर सांगली मिरजेत भाजपची सत्ता असून दोन्ही शहरे मागे गेली. शहरात आठवड्याला खुनाची घटना, तरुण नशेखोरीकडे गेलेत, कारण तरुणांच्या हाताला काम नाही. 2 आमदार असूनही कोणताही मोठा उद्योगधंदा आणला नाही, अशी बोचरी टीका भाजपवर केली. तर खासदार विशाल पाटील यांनी गुण्यागोविंदाने राहणाऱ्या पुरोगामी विचारांच्या मिरजेला जातीयवादात नेले व या ठिकाणी भाजप आली. भाजपला मिरजेबाबत राग आहे. मिरजेत होणारे मतदान भाजप विरोधी आहे, ते भाजपला आवडत नाही. यासाठी सूड उगवायचा म्हणून मिरजेला निधी जाणून बुजून भाजपकडून अपुरा देण्यात येतो. त्यामुळे मिरजेत गेल्या वेळी 12 नगरसेवक भाजपचे होते. यंदा मात्र एकही सीट भाजपला जिंकू द्यायची नसल्याचे खासदार विशाल पाटील यांनी यावेळी सांगितले. त्यामुळे महापालिका निवडणुकीत भाजपला सत्तेपासून बाजूला ठेवण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
आता सुद्धा जी महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यामध्ये, सांगली शहरामध्ये जी निवडणूक होतीये ती सुप्रीम कोर्टाने आदेश दिले म्हणून या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक होती. हे सांगण्याचं कारण असं की हे जे भाजप सरकार आहे हे संविधानाला मानत नाही, लोकशाहीला मानत नाही. इथे बसलेले जे सर्वसामान्य लोक आहेत तुमच्या मतदानाच्या अधिकाराला ते मानत नाही. पण मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये जेव्हा ह्यांचं नगर सेवक पदाचं कारकीर्द संपली तेव्हा महानगरपालिकेमध्ये कोण येऊन बसलं? प्रशासक येऊन बसला. प्रशासक कुणाला सांगत होता, कुणाला रिपोर्ट करत होता? तर राज्य सरकारला रिपोर्ट करत होता. आणि प्रशासकाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचे टेंडर त्या ठिकाणी मंजूर करून घेतले, त्याच्यात भ्रष्टाचार करून घेतला आणि आपला काही प्रभागाचा आणि लोकांचा विकास त्यांनी केलेला नाही.
आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचे, हे जे सत्तेत बसलेले लोक, सांगली मिरज शहर हे या भाजपच्या कारकिर्दीमध्ये मागं गेलेले. आज मिरजेत काय चाललंय, सांगलीत काय चाललंय, दर आठवड्याला खून चालू आहे. वाचता की नाही तुम्ही? मग कोणतरी बातमी टाकतं की तरुण पिढी नशेखोर होत चाललेली आहे. का? कारण तरुणांच्या हाताला काम नाही. का हाताला काम नाही? कारण भाजपची सत्ता असताना या सांगली शहरामध्ये एकही मोठा नवा उद्योग आला नाही, कुठला मोठा प्रकल्प आला नाही, तरुणांच्या हाताला काम का तुम्ही आणू शकला नाही? होती ना 15 वर्ष सत्ता तुमच्याकडे, का तुम्ही हे करू शकला नाही? आणि मग आता नशेच्या नावाखाली काय काय चाललंय या सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. परवा भटक्या कुत्रांचा विषय काढला, या ठिकाणी लहान मुलावर एका 4 वर्षाच्या मुलाचा भटक्या कुत्र्यावर या ठिकाणी हल्ला झाला, काय त्याची अवस्था झाली? कोण बघतंय? बघणारच कुणी नाही, कारण नगरसेवकाचा निवडून दिला नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला या ठिकाणी नम्रपणे विनंती करायची, आज या ठिकाणी आमचे हे दोन्ही मेंढे कुटुंब दाम्पत्य असेल, करण असेल, आमच्या वहिनी पिरजादे वहिनी असतील, ही सगळी मंडळी इथे उभी आहेत. पण एका चुकीच्या प्रवृत्तीला आम्हाला रोखायचंय, म्हणून आम्ही काही गोष्टी आम्हाला पटो ना पटो आम्ही त्या केल्या, या प्रभागापुरत्या केल्या, आम्हाला त्या कराव्या लागल्या, कारण आम्हाला चांगली माणसं आम्ही पहिलं पाहिली आणि ती चांगली माणसं आपल्याला महानगरपालिकेत पाठवायची, यासाठी मी आणि विशाल पाटलांनी अशी एक वेगळी भूमिका घेतली.
शहरात सुद्धा भाजपला मताधिक्य देण्याचं काम ह्या ठिकाणी झालं. एवढा पुरोगामी विचाराचं शहर असलेलं मिरज, गुणा गोविंदानं एकत्रितपणे नांदणारं मिरज, ह्या ठिकाणी भाजपने येऊन जातीचा धर्माचा तेढ निर्माण करून भांडणं लावून स्वतः सत्ता काबीज करून जनतेला लुटायचं काम केलं. म्हणून ह्या वेळेला ह्या निवडणुकीत ताकदीनं त्यांचा पराभव करण्यासाठी आम्ही सगळे पुढे आलो आणि येताना असं लक्षात आलं की एकटं या भाजपचा पराभव करणं कदाचित आजच्या परिस्थितीत आम्हाला शक्य नाही. पण जेवढ्या जेवढ्या ठिकाणी ह्या ठिकाणी आम्ही त्यांना पराभव करू शकतो, आमच्याकडे चांगले उमेदवार होते, त्या त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी या चिन्हावर आम्ही निवडणुका लढल्या आणि बाकीचे उमेदवार जे भाजपला पाडण्यासाठी सक्षम आहेत त्या उमेदवारांसाठी ह्या उर्वरित जागा आम्ही सोडल्या. सांगलीबद्दल, या मिरजेबद्दल त्यांना राग आहे, खास करून मिरजेबद्दल प्रचंड राग आहे की मिरजेतनं आता सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान हे भाजपच्या विरोधात होते, ते त्यांना आवडत नाही आणि सूड उगवायचा म्हणून ह्या ठिकाणी निधी तो जाणून बुजून अपुरा देतात आणि जाणून बुजून ह्या लोकांच्या इथल्या लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न भाजपवाले करतात. आणि म्हणून यावेळी आपण ठरवले की मागच्या भाजपचे 12 नगरसेवक या मिरज शहरातनं, मिरजच्या भागातनं निवडून गेले. ह्यावेळी तो आकडा आपण सगळ्यांनी मिळून शून्यवर न्यायचा आहे, हे आपण ह्या ठिकाणी ठरवून आपण पुढे गेलो.